नमस्कार मंडळी, मी भारत पाटील सूळ, डोलखेडा बुद्रुक, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. तर आपले Jijau High-Tech Nursery. तर आज आपली ह्या केशर बागेला तिसरी फवारणी सुरू आहे. तर आता सध्या आपल्या आंब्याचं जे मोहर आहे हा मोहर नेमकं निघायला सुरुवात झाली आहे. आता झालं काय, यावर्षी पाऊस शेवट टिकल्यामुळं काही बऱ्याचशा जमिनीमध्ये जी भारी जमीन म्हणतो आपण त्याला, त्या भारी जमिनीमध्ये मॉइश्चर अधिक असल्यामुळं त्या ठिकाणी सध्या पालवीला सुरुवात झाली आहे. परंतु यामध्ये काय असतं, जर यामध्ये काय असतं, जी जमीन आपली खडकाळ आहे आणि माळरान आहे त्याच्यावर जास्त म्हणजे उशिरा कधी पाऊस झाला तरी टिकून राहिला तरी काय होतं, जे ताण बसतं आपल्या झाडाला, कारण ताण ताण हा आवश्यक आहे, कारण की आपला मोहर हा चांगल्या प्रकारे येतो ताण बसल्यामुळं. तर हे जे मुरमाड जमीन आहे याच्यावर काय होतं, ताण जास्त लवकर बसतो, त्यामुळं मोहर हा निघायला सुरुवात होती. तर आपलं काय झालं, आपलं ही जी बाग आहे ही माळरानावर बाग आहे, एकदम म्हणजे बरडावर बाग आहे. तर पाऊस बराच टिकून राहिला, परंतु तरीसुद्धा चांगल्या प्रकारे हा बाग पूर्ण आता जेवढा बाग आपला आता ह्या पावणे दोन एकरामध्ये आपले जवळपास हजार अकरा झाडं आहे, तर सघन पद्धतीने लागवड आहे. तर याच्यामध्ये तीस टक्के पालवी आपल्याला अपेक्षित आहे आणि ती आली पाहिजेत. आता याची बघता तुम्ही, ही अशी पालवी आपल्या बागाला ही आली पाहिजेत. अशी जी पालवी आहे ही पालवी आपल्याला आवश्यक आहे, कारण की तीस टक्के जर पालवी आपल्या बागाला असली, बाकीचं आपलं झाड हे चाली राहतं आणि झाड खराब होत नाही. तर ह्या प्रकारे आपली अशी बाग याच्यामध्ये पूर्ण असा जवळपास सत्तर टक्के मोहर सध्या येण्याच्या स्थितीमध्ये आहे. तर आता ही आपली तिसरी फवारणी झाली आहे. तर या अगोदर आपण बर्ड बीटर म्हणजे काय असतं, आपला मोहर जेव्हा गर्भाशयामध्ये असतो त्यावेळेस आपण एक स्पेशल बर्ड बीटरची फवारणी केली होती, कारण ते मोहर बाहेर निघण्याकरता. आणि आता हे वातावरण ढगाळ असल्यामुळं आपण तीन ते तीन चार दिवसापूर्वी हे ढगाळ वातावरण होतं आणि ढगाळ वातावरणामुळं आपण आता हे एक बुरशीनाशक म्हणजे आपण त्याला Mancozeb म्हणतो ते याच्यात टाकलेलं आहे, आणि एक आपलं कीटकनाशक म्हणून एक आपण त्याला एक हमला म्हणून एक त्याच्यामध्ये फवारणी झाली आहे. तर आता सध्या आज आम्ही सध्या ही तिसरी फवारणी आपली सुरू आहे. तर बघू शकता आपण ह्या पूर्ण या बागामध्ये असा मोहर आलेला आहे आणि मला खात्री आहे की ह्यावर्षी कंप्लीट दीड महिन्याच्या अगोदर हा बाग आपला मोहरलेला आहे. कारण आता कोणता नोव्हेंबरचा शेवट आहे, तर नोव्हेंबर शेवट आहे, तर आपला जो गेल्या वर्षी होता तर जानेवारीच्या शेवटी आपला मोहर आला होता. यावर्षी जर फळ आपल्या बाजारात आलं तर तुम्हाला सांगतो जेवढं फळ लवकर आलं म्हणजे एप्रिलच्या दहा तारखेच्या आत फळ जर आपलं आपलं आलं तर एक्सपोर्ट करता जर आपण एक्सपोर्ट माल तयार केला तर तुम्हाला शंभर टक्के सांगतो भाव सगळ्यात जास्त भेटू शकतो. कारण मला आता याचा पंधरा ते वीस वर्षाचा अनुभव आहे, म्हणून मी सांगतो की जे एक्सपोर्टवाले त्यांचं म्हणणं आहे की एप्रिल महिन्यात तुम्ही दहा तार दहा तारखेच्या आत जर का तुम्ही आम्हाला केशर आंबा बाग जर आला तर दोनशे कंप्लेट दोनशे वीस रुपये तर दोनशे रुपयाचा हा भाव फिक्स धरायचा, कारण लवकर मार्केट आल्यामुळं. आणि यावर्षी काय झालं, मा ह्या मागच्या दोन एक दीड महिन्यापूर्वी थोडं तापमान पंधरा दिवस तापमान होतं आणि त्यामुळं काय झालं थोडं म्हणजे बऱ्याच ज्या हलक्या ठिकाणी ज्या बागा आहे मुरुमाडावर खडका माडानावर तर त्या बागा पूर्ण मोहरलेल्या आहे. आपण या यवतमाळ भागामध्ये बऱ्याचशा बागा आपण त्या तयार केलेल्या आहे जिजाऊ नर्सरीच्या माध्यमातून. म्हणजे कसं आपण ज्या कलमा दिलेल्या आहे तर बरेच काही तीन चार वर्षाची बागा जुन्या आहे, तर त्यांच्याकडे काय आलं, भारी जमीन असल्यामुळं ते मावचीर अधिक आहे आणि ते बाग पालीच फोटो आला सध्या सध्याच्या घडीला. तसं आपलं नाही आहे. या भागामध्ये आपलं जे खडकाळ रान असल्यामुळं पूर्ण सत्तर टक्के मोहर आहे. हा याची खात्री आहे की हा भाग आपला एप्रिलचा एप्रिलमध्ये तर शंभर टक्के हा भाग मार्केटला, म्हणजे मार्चच्या शेवट किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात हा आपला हार्वेस्टिंगला बाग येणार आहे. तर आता ह्या स्थितीमध्ये सध्या आपल्या काही बागामध्ये सध्या आंब्याचं जी साईज आहे थोडी, हे बघा पाच टक्केमध्ये असा आंबा एकदा सेट झाला, सेटिंग झालेला आहे. हे बघा आता हा आंबा सेटिंग झालेला आहे ना, हा सगळ्याच्या अगोदर हा आंबा आपल्या काढणीमध्ये येईल. ते बघू शकता बऱ्याच ठिकाणी मोहर सुद्धा आहे. आणि इकडं बघू शकतो मी आता हा बी मोहर बघू शकतो तुम्ही. परत हे बघू शकता आपण हा मोहर बघा आता या हा जे मोहर आहे हे संकेत असे आहे की या मार्केटला लवकर आंबा निघाला आपला. हे बघा काय असतं मार्केट शेतकऱ्याला दोन पैसे घ्यायचे म्हटलं, जेवढा मोहर लवकर बागेचा निघन तेवढा शेतकऱ्याला आर्थिक माहितीमधून मदत होईल. तर असा ह्या कंडिशनमध्ये सध्या आपली बाग आहे. तर आता आपण जे याच्या अगोदर जे बोललेलो आहे तर आपला जो बाग आहे हा बाग आपल्याला मा मार्केटिंग करता, म्हणजे मार्केटिंग म्हणजे आपलं जे Jijau High-Tech Nursery आहे या माध्यमातून आपण कलमा शेतकऱ्यांना देतो. तर आपल्या या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता, मी तुम्हाला नंबर देतोच आहे. आणि जर शेतकऱ्याला आर्थिक प्रगती जर करायची असेल तर पारंपरिक शेतीला फाटा देत तुम्हाला जर केशर आंब्याची लागवड केली तर उत्तम उत्तम आहे. आणि फळाचं जे आपण जे सांगतो की आंबा हे जे फळ आहे हे पडून केव्हाच राहत नाही, कारण ते बारा महिन्यात एक देणारं फळ आहे आणि सगळ्यांच्या आवडीचं आहे. तर आपले जे Jijau High-Tech Nursery शासन मान्यता प्राप्त आहे आणि मातृवृक्ष म्हणजे मदर प्लांट आपला बावीस ते पंचवीस मदर प्लांट आहे, त्यापासून आपण एक कलम तयार करतो. तर तुम्हाला जर ह्या कलमा हव्या असेल तर ह्या नंबरवर तुम्ही कलमा नेऊ शकता. माझा नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस अठ्ठेचाळीस दहा आणि दुसरा जो नंबर आहे नव्वद एकोणपन्नास चौदा एक्केचाळीस झिरो नऊ. तर आपल्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करू शकता, फॉलो करू शकता. तर नमस्कार मंडळी.